Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी प्रकरण नंबर पहिले, प्रकरणाचं नाव आहे क्षेत्रभेट.
विषय भूगोल, क्षेत्रभेट.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर आठ वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला थोडक्यात उत्तरे द्यामध्ये अ विचारलेला आहे.
तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा.
तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तुम्हाला या ठिकाणी तयार करायचा आहे. तर या ठिकाणी आपण एक नमुना दाखल क्षेत्रभेटीचा अहवाल देत आहे. तर ते क्षेत्र आहे एलिफंटा बेट, घारापुरी. घारापुरी म्हणजे एलिफंटा बेटाच्या क्षेत्रभेटीचा अहवाल. या ठिकाणी एक नंबर दिलेला आहे, क्षेत्रभेटीचा हेतू काय आहे. दोन नंबरमध्ये क्षेत्रभेटीद्वारे संकलित केलेली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी अ दिलेला आहे. त्यानंतर पुढचा आ या ठिकाणी आहे. त्यानंतर या अहवालामध्ये तीन नंबर आहे, घारापुरी या बेटावर पोहोचण्यासाठी वाहतुकीची साधने कोणती लागतात, कोणती आहेत, तर त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपल्याला ती या अहवालामध्ये लिहायची आहे. त्यानंतर पुढे चार नंबर आहे, घारापुरी या बेटावरील पर्यटकांची आकर्षणे कोणती आहेत, तर ती दिलेली आहेत. पाच नंबर, घारापुरी या बेटावरील लोकजीवन, त्याची माहिती या ठिकाणी आपल्याला या अहवालामध्ये लिहायची आहे. आणि सहा नंबर आपल्याला घारापुरी या बेटावरील काही ज्या समस्या असतील तर त्या आपल्याला या अहवालामध्ये मांडायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला आपण केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल आपल्याला या पद्धतीने तयार करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली हा दिलेला आहे,
कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा.
कोणत्याही कारखान्यात जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर त्या ठिकाणचे आपल्याला काय प्रश्न विचारायचे आहे तर ते आपल्याला प्रश्नावली तयार करायची आहे. तर या ठिकाणी नमुना दाखल काही प्रश्न दिलेले आहे. या कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली, कारखान्यात कोणकोणत्या वस्तूंचे उत्पादन होते, या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने प्रश्न या ठिकाणी विचारू शकता. यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे,
क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल?
क्षेत्रातील पडलेल पडलेला कचरा संकलित करण्यासाठी मोठ्या आकाराच्या गोणी व पिशव्या बरोबर नेऊ. क्षेत्रभेटी दरम्यान क्षेत्रभेटीत सामील झालेल्या व्यक्तींकडून कचरा पसरणार नाही याची खबरदारी घेऊ. त्यासाठी क्षेत्रभेटी दरम्यान वापरलेल्या कागदी पिशव्या, ताटल्या, खाद्यपदार्थांची वेष्टणे, उरलेले खाद्यपदार्थ इत्यादी एकत्र जमा करू.
संबंधित क्षेत्रात माहिती फलक, पथनाट्ये, सूचना फलक इत्यादी साधनांद्वारे स्वच्छतेविषयी जाणीव जागृती वाढवू. संबंधित क्षेत्रातील कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी संबंधित क्षेत्रातील शासकीय अधिकाऱ्यांशी शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार पत्राद्वारे किंवा मुलाखतीद्वारे संपर्क साधू. अशा पद्धतीने आपल्याला क्षेत्रभेटीद्वारे कचऱ्याचे व्यवस्थापन करता येईल. अशा पद्धतीने आपल्याला क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन करता येईल. यानंतर याच खाली पुढचाही दिलेला आहे.
क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल?
तर क्षेत्रभेटीसाठी आपल्याला काय काय साहित्य घ्यावं लागेल? तर माहितीची नोंद ठेवण्यासाठी नोंदवही लागेल, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, कॅमेरा, दुर्बीण इत्यादी लागतील. स्थानाच्या दिशा निश्चितीसाठी होकायंत्र व सखोल माहितीसाठी आपल्याकडे नकाशे पाहिजे. क्षेत्रभेटीच्या हेतूनुसार माहिती संकलनासाठी नमुना प्रश्नावली आपल्याकडे पाहिजे. क्षेत्रातील पाण्याचे, मातीचे, कचऱ्याचे, वनस्पतींचे, दगडांचे नमुने गोळा करण्यासाठी कागदी पिशवी अथवा बंद झाकणाचे डब्बे आपल्याकडे पाहिजे. त्याचबरोबर याशिवाय टोपी, पाण्याची बॉटल आणि फर्स्ट एडची जी बॉक्स आहे, फर्स्ट एड बॉक्स, तो आपल्याकडं पाहिजे. यानंतर पुढे आपल्याला उ दिलेला आहे.
क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा.
तर काय आवश्यकता आहे? तर क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष आपल्याला अनुभव घेता येतो. क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यातील सहसंबंध आपल्याला जाणून घेता येतो. क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितींचा आपल्याला अभ्यास करता येतो. क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाचा उपयोजनास चालना मिळते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.